सर्वात पहिलं तर nanded जिल्ह्याचे माजी आमदार अमरनाथ राजूरकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेलो आहे आपल्या nanded शहरामधील गोकुळनगरच्या इंदिरा गांधी मैदानावरती आणि या ठिकाणी आपल्या भारत देशाचे इंटरनॅशनल प्लेअर दीपक चहर यांची उपस्थिती आज 2:30 होणार आहे.
इंदिरा गांधी.
इकडे आहे आमचा मित्र दवणे. पहिलं पारितोषिक किती आहे?
पहिला 2 लाख आहे.
2 लाख पहिलं पारितोषिक आहे. IPL मध्ये यावर्षी मुंबई इंडियन्स आपला होणारा दीपक चहर बॉलर आपल्या nanded नगरीमध्ये त्यांची आज पहिला मॅच 12 वाजता चालू होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ग्राउंड,
सिमेंटची पिच आहे.
सिमेंटची पिच. आमचा धाकड बॅट्समॅन घोडा. वन साइड मॅच काढला होता ना तू त्या दिवशी? वन साइड मॅच काढली होती आपल्या भावानं. आपला भाऊ बी चांगला बॅट्समॅन आहे, एक नंबर बॅट्समॅन आहे. तर पहिलं बक्षीस 2.5 लाख रुपये आहे. तर या ठिकाणी पहिला सामना 12 वाजता सुरू होणार आहे आणि आपले इंटरनॅशनल बॉलर दीपक चहर तर ते IPL मध्ये मुंबई इंडियन्स कडून यावर्षी खेळणार आहेत.
5 दिवस.
त्यांचं आज आपल्या nanded नगरीमध्ये आगमन दुपारी 2:30 वाजता होणार आहे ना?
2:30 वाजता, 2:30 वाजता होणार आहे.
2:30 वाजता.
आणि 5 दिवसाचे सामने आहेत.
आणि 5 दिवसाचे सामने या ठिकाणी खेळले जाणार आहेत. तरी आपल्या nanded जिल्ह्यामधल्या गोकुळनगर येथील इंदिरा गांधी मैदानावर cricket चाहत्यांनी या सामन्यात आनंद घ्यावा.